नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक 16 मे 2024, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 137. चला तर मग आज मी तुम्हा सर्वांसाठी डॉक्टर मृदुला कुलकर्णी यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: तुझे नि माझे झुलते आहे जीवन गाणे, तुझे नि माझे झुलते आहे जीवन गाणे, कातर वेळी रमते आहे जीवन गाणे. कष्टानंतर मीठ भाकरी गोड लागते, चवी चवीने मुरते आहे जीवन गाणे. सुखदुःखांचे बोल लिहावे रोज नव्याने, गझलेमधुनी फुलते आहे जीवन गाणे. सुखदुःखांचे बोल लिहावे रोज नव्याने, गझलेमधुनी फुलते आहे जीवन गाणे. काट्यामध्ये छान बांधले इवले घरटे, बाबळसुद्धा म्हणते आहे जीवन गाणे. सहा ऋतूंचे चक्र चालते क्रमाक्रमाने, पिढ्या पिढ्यांची फिरती आहे जीवन गाणे. पिढ्या पिढ्यांनी फिरते आहे जीवन गाणे. तुझे नि माझे झुलते आहे जीवन गाणे, कातर वेळी रमते आहे जीवन गाणे. मृदुलाताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. अशा नवनवीन गझलेच्या भागांसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज आता इथेच थांबते, रजा घेते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.